Vinesh
Paris Olympic 2024मध्ये सलग 3 सामने जिंकत भारतीय महिला कुस्तीपटू Vinesh Phogat झालेलं, परंतु हा आनंद जास्त काळ टिकला नाही. फायनलच्या दिवशी सकाळी तिचं वजन जेव्हा पुन्हा केलं गेलं त्यावेळेस ते वजन 50 किलो 100 ग्रॅम असं आढळून आलं, म्हणजे अतिरिक्त 100 ग्रॅम. तर त्यामुळे तिला ह्या ऑलिम्पिकमधून डिस्क्वालिफाय करण्यात आलं. ऑलिम्पिकचे नियम कडक आहेत, त्या नियमानुसार तिच्यावरती कारवाई झाली. आणि ही बातमी आपल्याला समजताच म्हणजे सुख आणि दुःख, म्हणजे एक बातमी ती फायनलमध्ये पोहोचली, आतापर्यंत 3 वेळेस ऑलिम्पिकला रिप्रेझेंट करणारी विनेश यावेळेस तिचे आधी तिला ह्या स्पर्धेत खेळायलाच मिळालं नाही, म्हणजे फायनल खेळताच आलं नाही, कारण त्या आधीच तिला डिस्क्वालिफाय करणं हे कुठंतरी सगळ्यांना म्हणजे ते असं मन हेलावून सोडणारी गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या ह्या प्रकारानंतर देशभरामध्ये हा विषय चर्चेला आला की विनेश आणि तिचं जे डिस्क्वालिफिकेशन झालेलं आहे, तर जेव्हा तिला सेमीफायनल खेळली त्यानंतर रात्री तिने थोडं आहार घेतला आणि त्यानंतर तिचं वजन एकदमच वाढलं आणि ते तिला लक्षात आल्यानंतर तिने आणि तिच्या सपोर्ट स्टाफने रात्रभर प्रयत्न केले, केस कमी केले, रात्रभर चालणे, धावणे, सगळ्या गोष्टी वजन कमी करण्यासाठी ज्या गरजा असतात त्या करून पाहिल्या, परंतु तिने भरपूर वजन कमी केलं तरी 100 ग्रॅम वजन तिचं म्हणजे झालं नाही कमी, जास्ती आढळून आलं. आणि त्यासाठी तिला आणखी थोडा जर वेळ दिला गेला असता तर ते थोडंफार आणखी शक्य झालं असतं, परंतु तसा ऑलिम्पिक कमिटीकडून तसा काही तिला वेळ दिला गेला नाही आहे असंही आपल्याला ऐकायला मिळत आहे. एकंदरीत विनेश चर्चेत राहिलेली आहे. 2023मध्ये जंतर मंतरवरती जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये ती सहभागी झालेली. कुस्ती महासंघाचे जे प्रमुख आहेत तर त्यांच्या विरोधात गैरव्यवहार त्यांनी केलेला, तर त्या विरोधात त्या महिला कुस्तीपटूंनी आंदोलन केलेलं आणि ते आंदोलन मोडीत काढण्यासाठी पोलिसांचा लाठीमार असेल, ती जी त्यांची झालेली फरफट आहे, तर त्यामध्ये विनेशने सफर केलेला आहे. अनेक बाकीच्यासुद्धा महिला कुस्तीपटू असतील, खेळाडू असतील तर त्या सहभागी झालेल्या. च्या पार्श्वभूमीवर 23मध्येच हे झालं आणि 24मध्ये पॅरिस ऑलिम्पिक, तर ह्या सगळ्या घटना जी विपरीत परिस्थिती होती त्याला तोंड देत देत विनेश ऑलिम्पिकपर्यंत पोहोचली.
सगळे सामने जिंकून ती फायनलमध्ये पोहोचली आणि त्यावेळेस असं तिला काही 100 ग्रॅम वजनावर डिस्क्वालिफाय होणं तिचं कुठंतरी म्हणजे हार्टब्रेकिंग आहे. आणि हे सगळं देशभर बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि क्रीडाप्रेमी असतील आणि देशप्रेमी यांच्याकडून हळहळ व्यक्त करण्यात आली की विनेशच्या बाबतीत असं व्हायला नको होतं, कारण ती 16मध्ये रिओ ऑलिम्पिक, त्यानंतर 2020मध्ये पण ऑलिम्पिकमध्ये तिनं इंजुरीमुळे ती बाहेर पडलेली. तर यावेळेस तरी मेडल तिच्याकडून म्हणजे सगळ्यांना आस लागलेली की यावेळेस मेडल नक्की आहे, निश्चित आहे. पण असं झालं हे खरंच अतिशय दुर्दैवी प्रकार आहे. आणि शेवटी नियम आहेत, नियमानुसार निर्णय होत असतात. आणि कारण हे ऑलिम्पिकसारख्या ठिकाणी तुम्हाला सपोर्ट स्टाफ आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचे तुमच्याकडे कोचेस आहेत, हे सगळं असतानासुद्धा हे असं वजन कमी जास्त एकदम होणं आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर कुठंतरी काहीतरी इथं याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम राहिलेला आहे असं प्रथमदर्शनी आपल्याला वाटतंय. डिटेलमध्ये माहिती आपल्याला येईलच पुढे बाहेर समोर की नेमकं काय झालं, नेमकं कुठं चूक झाली किंवा काय. आत्तापर्यंत तरी असं दिसून येतं की याच्यामध्ये छोटंसं काही षडयंत्र असेल का, असे पण प्रश्न याच्यावरती विचारले जात आहेत. कारण थोडं ह्या गोष्टी जेवढ्या वाटतात तशा दिसत नाही, कारण म्हणजे हे सगळं गोष्टी मेंटेन करण्यासाठी चांगलं त्यांच्यासोबत सगळा स्टाफ आहे, सगळे गाईड कोचेस आहेत, हे असतानासुद्धा असं झालं. त्याच्यामुळं साहजिक आहे की याच्यावरती चर्चा होणार, याच्यावरनं तर्कवितर्क लढवले जाणार आणि तेच होताना आपल्याला दिसत आहे सध्या. बरं, थोडं विनेशच्या जर तिच्या बॅकग्राऊंडकडे बघितलं तर तिचं म्हणजे 1994चा जन्म आहे हरियाणामधला आणि ती जेव्हा वयाच्या आठव्याच वर्षी तिचे वडील तिच्या वडिलांचा मृत्यू झालेला, शेतातील एका वादावरून त्यांची हत्या झालेली. तेव्हापासून म्हणजे जवळजवळ वयाच्या 7व्या वर्षापासून विनेश कुस्ती खेळत आहे. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जर योगदान असेल तर तिचे काका महावीर सिंग फोगाट, जे की कुस्तीसाठी खूप ओळखले जातात, त्यांनी त्यांच्या दोन मुली गीता, बबिता तसेच त्यांच्या भावाची ही मुलगी विनेश आणि प्रियंका यांना कुस्तीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने घडवलं, त्यांना चांगलं मार्गदर्शन केलं, त्यांच्याकडून चांगली कडक शिस्तीमध्ये प्रॅक्टिस करून घेतली आणि आज ह्या सगळ्याच बहिणी देशभर विदेशात भारताचं नाव कमवत आहेत. एकंदरीतच विनेशचं मागचे जर मेडल बघितले तर मेडलची संख्या खूप आहे मोठी, म्हणजे तिने एशियन गेम्स असतील, कॉमनवेल्थ असतील, वेगवेगळ्या चॅम्पियन्स स्पर्धा असतील, तर त्या स्पर्धेमध्ये भारताला वेगवेगळ्या वजनी गटामध्ये रिप्रेझेंट करून तिने मेडल मिळवून दिलेले आहेत. आणि यावेळेस असं वाटत होतं की गोल्ड ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिलं तिच्याकडूनच मिळेल असं जवळजवळ आपल्याला म्हणजे असं वाटून गेलं की मिळणारच आता. पण ठीक आहे, जे झालं ते खरंच दुर्दैवी होतं, त्याच्यात आपण जास्त काही करू शकत नाही. जास्तीत जास्त जे आपले देशातले जे महत्त्वाचे लीडर असतील तर त्यांनी त्यावेळेस अखिलेश यादव, असेल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील, राहुल गांधी असतील किंवा संजय सिंग असतील आपचे, तर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना की ह्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि नेमकं काय झालं याची माहिती जनतेसमोर आली पाहिजे. एकंदरीतच एवढ्या मोठ्या ठिकाणी पोहोचतो आपण, त्यानंतर अशी घटना घडते तर त्याची चौकशी खोलात जाऊन झाली पाहिजे आणि गरज पडलीच तर ऑलिम्पिक असोसिएशनच्या विरुद्ध आपण दाद मागितली पाहिजे. आणि अनेकांनी तर असंही म्हटलं, विजेंदर सिंग आहे खेळाडू, तर की याबद्दल कडक कारवाई होणं अतिशय गरजेचं आहे, कारण यातून दाखवून दिलं पाहिजे की म्हणजे तुम्ही कसंही वागलात तर आम्ही ते खपवून घेणार नाही. आणि भरपूर वेळेस असं असतं की खूप सारे नियम आपल्याला वाटतात की हे असे नाही तसे असले पाहिजे, पण ते खेळाची गरज आणि खेळामध्ये शिस्त आणि सगळ्या गोष्टी, खेळ खेळ भावना जपली जायला पाहिजे, खेळाडूवृत्ती टिकली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींसाठी हे नियम केलेले असतात की तो खेळ चांगल्या पद्धतीने व्हावा. आणि पण काही वेळा असं वाटतं की 50-100 ग्रॅम आणि ह्या सगळ्या गोष्टी स्पर्धेच्या अगोदरच्या दिवशी तिचं वजन लिमिटमध्ये होतं, मग रात्रातून ह्या दुसऱ्या गोष्टी दिवशी अगोदरचे जे नियम होते की एकदा वजन मोजलं जायचं आणि नंतर सगळे सामने व्हायचं त्याच्यावरती, नंतर मध्यंतरी नियम चेंज झाले की स्पर्धेच्या दोन्ही दिवशी कुस्तीचे जे स्पर्धा आहेत तर 2 दिवस चालतात, दोन्ही दिवस ते वजन मोजलं जातं. तर ह्या बदललेल्या नियमानुसार थोडं आपल्याला वाटतं की हे चुकीचं आहे, परंतु नियम आहेत शेवटी, नियमाच्या पुढं कोणीही जाऊ शकत नाही. आपण क्रिकेटचं उदाहरण बघितलेलं असेल की एका इनिंगमध्ये कुणाची जास्ती फोर यावरती एका मोठ्या स्पर्धेमध्ये एका मॅचचा रिझल्ट लावला गेला होता, त्यावेळेसही आपल्याला वाईट वाटलं होतं. सोबतच अनेक वेळा अंपायरचे डिसिजनसुद्धा मॅच आपण बघतो तर चुकीचे येतात आणि तिथं मॅचला कुठेतरी टर्न भेटतो, मॅच जिंकत असलेले मॅच हरण्याचा पण प्रसंग ओढावतो. तर हे खेळामध्ये होत असतं आणि खेळाडूंचं पण हेच मोठेपण असतं की ते हे सगळ्या गोष्टी सफर करतात. कॉमन माणसापेक्षा ते एक्स्ट्रा मेहनत घेतात, मेंटली फिजिकली त्यासाठी तयार असतात. सिच्युएशन कशी आली तर ते मागं हटत नाहीत आणि तीच खिलाडू वृत्ती असते. कुस्तीच्या निमित्तानं मला थोडं बोलायचं आहे ते म्हणजे कुस्ती हा खेळ प्रकार आहे तो आपल्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचलेला आपल्या मातीतला खेळ आहे. त्याचं थोडं आणखी मॉडर्न स्वरूप म्हणजे मॅटवरची कुस्ती आली. तर हा कुस्ती म्हणजे माणसाच्या मनामनात, कणाकणात, आपल्या रगारगात तो भिनलेला आहे. गावागावामध्ये कुस्त्यांचे फड आपल्याला बघायला मिळतात. यात्रेच्या निमित्तानं कुस्त्या भरवल्या जातात. वेगवेगळ्या उत्सवामध्ये कुस्त्या आपल्याला बघायला मिळतात आणि महाशिवरात्रीला वगैरे. तर अशा पद्धती आमच्या गावात महाशिवरात्रीला म्हणजे सर्वांनी कॉन्ट्रीब्युशन करून खूप चांगल्या पद्धतीचा कुस्त्यांचा कार्यक्रम पार पडतो. आणि कुस्त्यांची जी आवड आहे तर ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर तरीसुद्धा असं असतानासुद्धा महिलांना म्हणजे आत्तापर्यंत ऑलिम्पिकमध्ये गोल्ड नाही भेटलं, म्हणजे महिला वुमेन रेसलिंगमध्ये, तर ते कुठंतरी आपल्याला ते पटत नाही की अरे एवढी आपल्याला आवड असेल खेळाची तर मग आपण कमी कुठं पडतो, की आपलं टॅलेंट कमी आहे का, तर नाही आहे. त्या टॅलेंटला पुढं नर्चर करण्यासाठी त्याला जे सपोर्ट लागतो, जे बॅकग्राऊंड लागतं, जे वातावरण लागतं, तर ते प्रदान करण्यात आपण कुठंतरी कमी पडतो आहे असं वाटतं. आणि हे करत असताना आपण खेड्यापाड्यामध्ये बघा आज किती प्रमाणामध्ये ग्राउंड उपलब्ध आहेत, किती प्रमाणात लोक त्या स्पोर्ट्सकडे लक्ष देतात. म्हणजे आम्ही लहानपणी बघायचो की समजा आपण क्रिकेट खेळत असतो वगैरे, तर त्या क्रिकेटसाठी कोणी सपोर्ट करत असेल का हो, एका दुसरा सोडला अपवाद, तर बाकीचे लोक काय करणार आहे खेळून, ते काय होणार आहे तुझं त्याच्यामध्ये, ही अशीच भावना असते. पण एखाद्यामध्ये नॅचरल टॅलेंट असू शकतं आणि त्या टॅलेंटला जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नर्चर केलं तर ते उद्या नक्कीच देशासाठी मेडल काय आणि देशाचं नाव पण मोठं करेल. ह्या पद्धतीचं म्हणजे वातावरण असतं. मग बाकीचे खेळ तर खूप दूर दूर आहेत, म्हणजे त्यामध्ये आपण असं काही करूत वगैरे तर तो त्याला जी म्हणजे मोटिवेशन लागतं, जे चालना देण्यासाठी जे घरचं वातावरण पण लागतं, तर त्या गोष्टी आपल्याकडे होत नाहीत. मैदानांची परिस्थिती गावाकडे खरंच बिकट आहे की फक्त क्रिकेटसाठी तर कुठेही खेळता येऊ शकतं इझिली, पण बाकीच्या खेळांसाठीचे जे थोडं ग्राउंड लागतं, जी व्यवस्था लागते, तर ती व्यवस्था प्रोव्हाइड करण्यामध्ये आपण खूप कमी पडतो आहे. आणि त्यासाठी जर आपण भर दिला, त्यावर आत्ता जर भर दिला, तर पुढच्या काही वर्षामध्ये आपल्याला ऑलिम्पिकमध्ये जे आत्ता आपण एक आकडी संख्येवरती आहोत, तर ती दोन आकडी संख्या नक्कीच होईल असं वाटतं. कारण जे उपलब्ध इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ते तयार होणं अतिशय गरजेचं आहे. कारण ते जर तयार नसेल, ते वातावरण तयार नसेल आणि लोकांनी पण त्याकडे स्पोर्ट्समध्ये पण चांगलं करिअर होऊ शकतं असं जर बघत नसतील. आत्तापर्यंत खूप साऱ्या चित्रपटामधून पण दाखवलं आहे की स्पोर्ट्समध्ये खूप चांगलं करिअर आहे, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये जेव्हा आपण बघतो एखाद्याला एखाद्या खेळाची आवड असते तर त्याकडे जास्ती त्याला सपोर्ट केला जात नाही. खूप आपण आपल्याकडे उदाहरणं आहेत की छोट्या छोट्या खेड्यामधून मुलं पुढं येऊन, परिस्थिती जरी बिकट असली तरी त्यामधूनही पुढे येऊन त्यांनी स्पोर्ट्समध्ये खेळामध्ये नाव कमवलेलं आहे आणि स्पोर्ट्स ॲज अ प्रोफेशन म्हणून सुद्धा त्याला त्यांनी चांगल्या पद्धतीनं पुढं त्याच्यामध्ये कामगिरी केलेली आहे. आणखी एक मुद्दा आहे, जेव्हा हा सगळा प्रकार सुरू होता त्यावेळेसच भारताच्या संसदेमध्ये आपले क्रीडामंत्री मनसुख मांडवीय हे सांगत होते की विनेश कशा पद्धतीने डिस्क्वालिफाय झाली आणि तिला आत्तापर्यंत सरकारकडून जवळजवळ 70-74 लाख रुपये जो तिच्यावर खर्च केला गेला हे सांगत होते. आणि विनेश रात्रभर ते वजन कमी करण्यासाठी थोडं उपाशी राहून, पाणी कमी पिऊन किंवा आणखी म्हणजे कमी करण्यासाठी ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या केल्यामुळं ती थोडी सकाळी आजारी पडलेली आणि त्यामुळे ते हॉस्पिटलाइज झालेली. हे असं असताना अशा वातावरणामध्ये तिच्यावरचा खर्च किती झाला काय आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे बोलल्या जात होत्या. एकंदरीत कुठंतरी ह्या खेळ भावनेला, खेळाला तुम्ही कशा पद्धतीने बघताय हे दिसून येतं. हे असं नाही झालं पाहिजे. खेळाडूंना जे वातावरण लागतं, ज्या वातावरणात त्यांना खेळायला मिळालं पाहिजे, त्यांनी जर अन्यायाची तक्रार केली, एखादा झाला असेल तर त्या ठिकाणी कडक ॲक्शन घेणं गरजेचं आहे. हे जर वातावरण आपण तयार करू शकलो, आज आपल्याला वाटतं की नुसते मेडल भेटावेत ऑलिम्पिकमध्ये खूप सारे, पण ते मिळण्यासाठी आपण काय करतोय, त्याची तयारी म्हणा, त्याच्यासाठी जो लागणारा खर्च आहे, त्याच्यासाठी जी लागणारी व्यवस्था आहे, ती चांगली सपोर्टिव्ह व्यवस्था, तर ती करण्यामध्ये आपण कुठंतरी कमी पडतोय असं वाटतं. तरी मधल्या काळामध्ये खूप साऱ्या गोष्टी बदललेल्या आहेत. खेळाकडे एक प्रोफेशनल पद्धतीनं अनेकजण बघत आहेत आणि त्यामुळेच ऑलिम्पिकमध्ये जे मेडल अगोदर तर खूप रेअर होतं मिळणं, आत्ता आपल्याला मिळत आहेत. अनेकजण पार्टिसिपेट करत आहेत, स्पर्धेमध्ये पुढच्या स्तरावरती जात आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी खरंच सकारात्मक आहेत. फक्त नकारात्मक न बघता याच्यामध्ये खूप काही पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह सोबत घेऊन आपल्याला आणखी जास्ती कसं चांगलं करता येईल याकडे आपल्याला बघितलं पाहिजे. खरंच विनेशने जरी आज विनेश हारली असली, जरी आज विनेशला गोल्ड मेडल मिळालं नसलं तरीसुद्धा विनेशने ज्या पद्धतीनं तिने खेळलेलं आहे, म्हणजे ग्राउंडवरती असेल आणि ग्राउंडच्या बाहेर जरी असेल, जो स्ट्रगल केलेला आहे त्या स्ट्रगलला खरंच हॅट्स ऑफ आहे. आणि शेवटी जे वाटत नव्हतं की पण तिने तो निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय म्हणजे की तिनं एक्सवरती पोस्ट करत असं म्हटलेलं आहे की "Wrestling won, I lost", म्हणजे कुस्ती जिंकली आणि मी हारले. खरं तर हे ऐकायलासुद्धा म्हणजे नाही का की नको होतं खरं तर, की आता माहिती नाही तिनं सगळ्या गोष्टींचा विचार करूनच हा निर्णय घेतलेला असेल, पण अशी एक जिगरबाज खेळाडू, तिचा खेळ आणखी आपल्याला बघायला भेटला पाहिजे असंच वाटतं. आणि तिच्या विनेशच्या बाबतीमध्ये जे घडलं तर इथून पुढं असं घडू नये त्यासाठी आपण सगळ्यांनी त्या गोष्टी होऊ नयेत यासाठी जी जी व्यवस्था असते तर ती व्यवस्था आपण चांगली निर्माण करणं गरजेचं आहे.